आज गुरुवार, दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू तारवात बसून पलीकडे गेला आणि आपल्या नगरात जाऊन पोहोचला. मग पहा, खाटेवर पडून असलेला कोणा एका पक्षघाती मनुष्याला त्याच्याकडे आणले. तेव्हा येशू त्याचा विश्वास पाहून पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. मग पहा, कित्येक शास्त्री आपल्या मनात म्हणाले, हा दुर्भाषण करतो. येशू त्यांच्या कल्पना ओळखून म्हणाला, तुम्ही आपल्या मनात वाईट कल्पना का आणता? कारण तुझ्या पापांची क्षमा झाली आहे असे बोलणे किंवा उठून चाल असे बोलणे यातून कोणते सोपे? तथापि मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे हे तुम्हास समजावे म्हणून. मग तो पक्षघाती मनुष्याला म्हणाला, उठ, आपली खाट उचलून घेऊन घरी जा. मग तो उठून आपल्या घरी गेला. हे पाहून लोकसमुदाय भ्याला आणि ज्या देवाने माणसांना एवढा अधिकार दिला त्याचा त्यांनी गौरव केला. चिंतन. आपल्या धार्मिक अधिकाऱ्यांच्या अधिकाराविषयी शंका उपस्थित करणे हा प्रकार आजच्या दोन्ही वाचनातून दिसून येतो. आमोस हा मूळचा यहुदातील तेकोवा गावाचा. उमराच्या फळांचा व्यवसाय करण्याच्या निमित्ताने तो इस्रायलमध्ये यायचा. तिथे बेथेल येथे आपल्या देशबांधवांकडून म्हणजेच यावेच्या लोकांची वर्तणूक पाहून तो अस्वस्थ झाला. त्याने इस्रायलची सात पापे नमूद करून लोकांना खडसावले. ते न आवडल्यामुळे बेथेल येथील याजक अमस्या हा आमोसच्या अधिकाराविषयी प्रश्न उपस्थित करतो. आजच्या शुभवर्तमानात येशू एका पक्षघाती माणसाला पापांची क्षमा करून त्याला बरे करतो. याविषयी शास्त्री परुशी त्याची दैवी अधिकाराविषयी शंका घेतात. मात्र आमोस किंवा येशू काय, त्यांच्या हातून घडलेल्या महान कृत्यांवरून त्यांचा अधिकार देवाकडून होता हे हळूहळू सिद्ध होत गेले. माझ्या धार्मिक अधिकाऱ्याच्या कार्याविषयी आणि वर्तणुकीविषयी माझ्या मनात कोणकोणत्या शंका उपस्थित होतात? मी त्या कशा हाताळतो?